नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये की पहिली फवारणी करणे आवश्यकच आहे का, दुसरी फवारणी करणे आवश्यकच आहे का, तिसरी फवारणी करणे आवश्यकच आहे का. तर याच ब्लॉगमध्ये आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. तुम्हीही तुमचा अनुभव शेअर करा आणि मी पण माझा अनुभव शेअर करणार. तर आज आपण आलेलो आहे आपल्या प्लॉटमध्ये. बघा, ह्या जाकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे आणि आजच्या तारखेपर्यंत या हरभऱ्याला पस्तीस दिवसाचा कालावधी पूर्ण होत आहे आणि या पस्तीस दिवसाचा जो कालावधी आहे तो योग्य वाढ होत आहे शेतकरी मित्रांनो. बघा असा आला आहे आमचा हरभरा. नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा, हरभरा कसा वाटला तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आता मला शेतकरी कन्यांची कमेंट आलेली आहे मीनाक्षी ताईंची. ते म्हणतात की माझ्या हरभऱ्याला एक महिना पूर्ण झालेला आहे, एकही फवारणी केली नाही, पाहिलं पा पहिलं पाणी पूर्ण गेलेलं आहे, तर पहिली फवारी क फवारणी करणं आवश्यक आहे, तर कोणती करावी तर कोणती औषधी फवारणी करावी हे जर व्हिडिओमध्ये सांगितलं तर फायदा होईल, अशी त्यांची कमेंट आहे. तर बघा, आता पिकाची अवस्था पाहून आपल्याला व्यवस्था लावणे फार आवश्यक आहे. आता आपण हरभरा पेरणी करतो, हरभरा निघते, काही शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये मररोग येते एक दोन पर्सेंट, मग ते धीरे धीरे वाढत जाते. तर त्या शेतकऱ्यांनी आवश्यक आहे फवारणी फवारणी करणं, कारण की मर रोग नसली पाहिजे. झाडाची संख्या जर कमी झाली उत्पादनमध्ये घट येईल. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काही आहे असे प्लॉट आहे की मर रोग येतच नाही, जसा पेरला तसा निघतो, व्यवस्थित पाणी पण जाते, महिना जाते, दोन महिने जाते, मर रोग येत नाही, तर मग फवारणी करावी का? पहिली फवारणी काही आवश्यकता नाही, कारण की जितला खर्च वाचेल आपला तिथला चांगला. कारण की पहिली फवारणी कशी आहे, मर रोग येतात, बरंचसं वातावरण पोषक नाही राहत, ढगाळ वातावरण राहते. त्या परिस्थितीत जर तुमचा हरभरा चांगला आहे, वाढ होऊन राहिली, जे काही तीस दिवसाचा कालावधी जिथली वाढ व्हायची आहे तिथली वाढ होऊन राहिली नॅचरलरित्या, तर मग काही आवश्यकता नाही आहे. मग मर रोग नाही आहे, वाढ नाही होत आहे, वाढ रोखलेली आहे, मग फवारणी करावी पहिली. तर फवारणीचं कधी करावी, जे आपल्या पिकामध्ये काहीतरी कमतरता दिसत आहे, वाढ होत नाही पण मर रोग नाही, वाढ होत नाही आहे, तेव्हा फवारणी करावी. आणि काहीच नाही, कोणताच रोग नाही आहे, व्यवस्थित होत आहे सगळं, महिना झाला, चांगलं पीक आहे, तर फवारणी करण्याची काही आवश्यकता नाही आहे. आता दुसरी फवारणी, आता जसं दुसरी फवारणी शेतकरी मित्र करतात, जसं माझा हरभरा, माझ्या हरभऱ्यामध्ये मर रोग होती, तर मी पहिली फवारणी केली, दुसरी फवारणी लगेच केली पाच सहा दिवसांनी. आता तिसरी फवारणी येईल माझी आता, कारण की माझा हरभरा कोण्या कंडिशनमध्ये आहे, आता फुल अवस्थेत आहे, म्हणजे कळी सुटलेली आहे आणि आता पस्तीस दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. आता मी पाणी देणार, निंदन झालं आहे, चार चार तासाचं पाणी देणार मी. बघा, चार चार तासाचं पाणी दिल्यानंतर मी लगेच फवारणी करणार, कारण की पाणी दिल्यानंतर या अवस्थेत म्हणजे हरभऱ्याची क्वालिटी बघा, अवस्था कशी आहे. या हरभरा वाढलेला आहे, याला पाणी दिल्यानंतर या हरभरा नाही का असा झोपतो, असा पूर्ण पाण्याच्या वजनाने. तर याचे पानं नाही का पाणी पाणी पडलं, याचे पानं असे चिपकतात आणि सकाळी दड पण पडते. त्या दवबिंदूची त्या थंडीनं दड बुरशी नाही यावी यासाठी आपण बुरशीनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. आणि पाणी दिल्यानंतर याची जी काही अवस्था राहते, आता जे वाढीव अवस्था ह्या वाढत आहे, पाणी दिल्यानंतर त्या स्तब्ध होतो, म्हणजे थांबते. याची सर्व जे काही प्रोसेस आहे हे थांबते दोन तीन दिवस. याच्यासाठी आपल्याला इसाबियांची फवारणी करावी लागेल, खताची फवारणी करावी लागेल, जेणेकरून ह्या लवकर ग्रोथ होईल. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. जसं बघा माझं हरभरा फुलावर आलेला आहे, हे बघा फुल दिसते. तीस पस्तीस दिवसाचा झाला की आपल्याला फुलाची कडी, फुल हे फुलावर आलेला आहे, फुलावर सुटलेला आहे. आता बस तीन चार टक्के जर फुल आलं आपल्या हरभऱ्याला की पाण्याची सुरुवात होईल. निंदन झालेलं आहे, आता फक्त पाणी राहिलेलं आहे, नंतर फवारणी, कारण की आता फवारणी आवश्यक आहे. आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे, हरभऱ्याची वाढ पण झाली पाहिजे आता, कारण की बुरशी पण नाही आली पाहिजे. जेव्हा आपण पाण्याचा फेर देतो तेव्हा फवारणी आवश्यकच आहे, बुरशी येणार नाही. कारण की इथल्या वाढीव अवस्थेत जर आपण पाणी दिलं ना, हरभरा पूर्ण झोपतो, तर बुरशी नाही यासाठी फवारणी करणे आवश्यकच आहे. आणि पहिली फवारणी करणे नाही करणे हे आपल्या जो काही माल आहे आपला, जो काही पीक आहे त्याच्या पिकावर पाहून आपण फवारणी घ्यायची. असं आवश्यकता कोण्याच गोष्टीची नाही आहे की करावेच लागेल बा, मारावेच लागेल. जसं आता घाटेअळी, आता घाटे घाटे भरण अवस्थेत घाटेअळी येते, मग आपल्या चना पिकावर घाटेअळी आली आहे का, एका मीटरमध्ये जर तीन ते चार अळ्या दिसत असेल तुम्हाला तेव्हाच फवारणी करावी, नाहीतर काही आवश्यकता नाही. हरभऱ्याला पाण्याची आवश्यकता आहे का तेव्हाच पाणी द्यावे, नाहीतर काही आवश्यकता नाही. म्हणजे कमी खर्च, जे ज्या गोष्टीची कमतरता आहे त्याचीच फवारणी करावी, विनाकारण फवारणी करू नये, खर्च वाढवून घेऊ नये. का बा आता एक फवारणी, आता चार फवारण्या द्यायला लागते, चार फवारण्यात आपला हरभरा येते, म्हणजे असं चालायचं असं नाही. चार काय पाचवी फवारणी करावी लागेल, कारण की वातावरणानुसार.
ढगाळ वातावरण आलं, अळी आली, फवारणी, अळी कंट्रोल होऊन नाही राहिली, आठ दिवसांना अजून फवारणी, नाही का. आपल्याला पिकाची अवस्था पाहून व्यवस्था लावणे हे फार महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे कधीही काही कोणत्याही वेळी आपल्याला काही करता येत नाही. आता समजा आता आपला हरभरा फुलावर आला, तासं पॅक झालेले, आपल्याला डवरणी करता येते का? नाही करता येत. त्याची एक दिवस असतात, वीस ते पंचवीस दिवसाच्या आत डवरणी झालीच पाहिजे. आता मला शेतकरी मित्र कमेंट करतात की डवरणी करावी की नाही करावी. आता बघा, डवरणीचा का फायदा होतो? जर आपल्या शेतामध्ये जास्त तणकट असेल, निंदाला खर्च जास्त येतो तर डवरणी करा. त्या डवरणी केल्यामुळे पिकाची वाढ होते का? नाही होत. पिकाची वाढ कोण्या गोष्टीमुळे होते? आपलं व्यवस्थित पाणी, खत, त्याला विद्रव खताची फवारणी, ज्याला जे काही वाढीसाठी पाहिजे, नायट्रोजन, पोटॅश, नाही काय, खत भरण्यासाठी जे काही आपण खताद्वारे देतो, विद्रव खताद्वारे देतो, टॉनिक देतो फूल येण्यासाठी, आणि अळीसाठी कीटकनाशक मारतो अळीचं नियंत्रण होण्यासाठी, याच्याद्वारे आपली हरभऱ्याची वाढ होते. या डवरणीमुळे होते का? डवरणीमुळे असंच होते, एक आंतर mashgat होते, माती मोकळी होते, नाही का, आणि तणकट कमी होते, निंदणाचा खर्च कमी राहतो. जेव्हा मी खरीप हंगामात तणकट नाही ठेवलं तर रब्बी हंगामात तणकट कमी येते. Soyabin, तुमच्या सोयाबीनमध्ये जर तणकट जास्त असेल तर जिथे जर चना पेरला तिथे तणकट येणेच आहे, आणि तिथे जर तुम्ही नांगरटी केली असेल तर तिथे तणकट कमी येईल, कारण की वरचं तणकट पूर्ण नांगरटीमध्ये दबून जाते. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, आणि असा माझा अनुभव आहे. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा. आता असं म्हणतो बा, तुम्ही बी करून पहा, कारण की डवरणी नाही केली तरी आपलं सक्सेसफुल होईल. फक्त झाडाची संख्या असणे भर भरपूर, झाडाची संख्या म्हणजे भरपूर असणे आवश्यकच आहे, आणि मररोग नसली पाहिजे, त्याची चण्याची वाढ झाली पाहिजे. चण्याची वाढ कशा कशाने होईल? व्यवस्थित पाणी, टाईमवर टाईम फवारणी, म्हणजे वाढ रुकली असेल तर फवारणी करा, हरभरा मरत असेल तर फवारणी करा, हरभरा अळी आली असेल तर फवारणी करा, विनाकारण करू नका. पण असं शेतकऱ्यांच्या असं लक्षात आहे की बा डवरणी केल्यामुळे, आंतरमशागत केल्यामुळे थोडंसं हरभरा वाढीला लागतो. नाही, डवरणी केल्यामुळे वाढीला लागत नाही. त्यांना जर हरभऱ्याला हरभऱ्याच्या मुळाची वाढच नाही झाली, त्यांना कोणते खत पाणीच नाही भेटलं बरोबर, जे काही पाहिजे त्याला अन्न जे काही अन्न पुरवठा पाहिजे जमिनीतून ते भेटलंच नाही तर ते वाढ होईल का? नाही होत. डवरण ही आंतर mashgat आहे. आपल्याला तण नियोजनासाठी डवरण करावे लागतं. जास्त तणकट असेल तर डावरणी करावी, कमी तणकट असेल तर मजुराच्या सहाय्याने निंदून घ्यावी. जो काही खर्च येतो एकरी पंधरा पंधराशे रुपये, दोन हजार, अडीच हजार रुपये एकरी खर्च तण पाहून खर्च येतोच प्रत्येक शेतकऱ्यांना, तर निंदूनच काढावी. नाही तर आता नवीन नवीन तण nashk निघालेले आहे हरभरा पिकामध्ये, तुम्ही तण nashk मारू शकता. पण तण nashk मारल्याने काय होते, वाढ थांबते, वाढ खुंटते, वाढत नाही. कारण की तुम्ही बरेचसे तण nashk फवारणी केलेली आहे, Soyabin पिकावर केलेली आहे, गव्हावर केलेली आहे, आताच गव्हाची फवारणी झाली आहे. कोणतंही तुम्ही तण nashk मारा, वाढ खुंटते, वाढ थांबते. आठ दिवस काही पीक समोर चाल करत नाही. जसं आपला हरभरा आहे, हरभरा तर पीक खूप नाजूक आहे. आता सोयाबीनवर फवारणी करताना तणनाशकची डबल हात जाते, याच्यावर जर डबल हात गेला तर आता बरेचसे तण nashk आहे मार्केटमध्ये, आता नवीन नवीन कंपन्या येणार नाही का, त्याचा बी अनुभव घेऊ आपण, पाहू पुढच्या वेळेला आपण फवारून काय फरक पडते, सक्सेसफुल आहे की नाही आहे, नाही का. तर असं आहे मग शेतकरी मित्रांनो ते. तर आता इथेच थांबूया, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. या व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला. आणि कशी वाटली माहिती नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.